नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक एक जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही पाहावयास मिळालेली आहे. लासलगाव येथे तीनशे वाहनांमधून सहा हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आज दाखल झाली आहे. त्यामध्ये उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार शंभर रुपये आणि सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज एकोणपन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. फुलबिग साईज कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार आठशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.